काल गोलीगत suraj chavan बिग बॉसच्या घरात विजयाची ट्रॉफी घेत होता आणि ही ट्रॉफी घेत असताना कित्येक गावाखेड्यामध्ये कितीतरी पोरांनी फटाके लावले, तोफा लावल्या आणि suraj chavan विजय झाला याचा आनंद साजरा केला. खरं तर हे सगळं चालू असताना गोलीगत suraj chavan ही ट्रॉफी कसं काय जिंकतो, याच्या पाठीमागचं काय कारण, कुणामुळे ही ट्रॉफी गोलीगत सूरज चव्हाणला मिळाली, याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओत शोधूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रॉयल शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. खरं तर सर्वसामान्य घरातलं एक पोरग, जे पोरग ज्याला आई वडील नाही, सर्वसाधारण परिस्थिती आहे, घर राहायला नाही, त्या घरातलं पोरग एक व्हिडिओ बनवतंय, टिकटॉकच्या माध्यमातून व्हिडिओ बनवतंय, काहीतरी अतरंगी चाळे करतंय, मोठमोठ्यानं ओरडतंय आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हायरल होण्याच्या पाठीमागं काही लॉजिक नाही, फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे व्हिडिओ व्हायरल होण्याच्या पाठीमागं काहीतरी वेगळं आहे. म्हणजे suraj chavan व्हिडिओमध्ये जोरजोरानं ओरडत होता, काहीतरी उड्या मारत होता आणि याच गोष्टी कुठंतरी लोकांना वेगळ्या वाटल्या आणि हेच कारण होतं त्याच्या व्हिडिओला व्हायरल होण्याचं. हळूहळू त्यानं मग त्याचे स्वतःचे डायलॉग सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आणले. गोलीगत अशा पद्धतीचा असेल किंवा बुक्कीत टेंगुला अशा पद्धतीचा डायलॉग असेल, असे वेगवेगळे डायलॉग त्यानं या व्हिडिओमध्ये सुद्धा नंतर आणले. टिकटॉक बंद झालं, इन्स्टावरती गोलीगत suraj chavan आला आणि तिथपासनं थेट तो बिग बॉसच्या घरात गेला. फक्त घरात गेला नाही तर विजयाची ट्रॉफी सुद्धा घरी घेऊन आला. हा सगळा प्रवास खरंच सोपा नव्हता. सुरुवातीपासून एक गोष्ट लक्ष देण्यासारखी की गोलीगत suraj chavan बिग बॉसच्या घरात गेला याचा आनंद सगळ्यात जास्त कोणाला झाला तर ग्रामीण भागातल्या पोरांना झाला, जे अशा पद्धतीनं गोलीगत suraj chavan सोबत रिलेट करू शकत होते, त्याचं परिस्थिती आपली परिस्थिती सारखी असं ज्यांना वाटत होतं त्या लोकांना आनंद झाला. तो त्या बिग बॉसच्या घरात गेला आणि तिथं गेल्यापासनं सगळ्यात जास्त सपोर्ट महाराष्ट्रानं त्याला दिला. म्हणजे ज्या ज्या वेळेला वोटिंग लाईन चालू झाल्या, वोटिंग चालू असताना सगळ्यात जास्त वोट गोलीगत सूरज चव्हाणला झाले. आणि हे कुठनं झालंय? ग्रामीण भागातनं झालंय. ग्रामीण भागातल्या तरुण पोरांच्या माध्यमातून हे सगळं झालंय. म्हणजे त्यांनी मेंबरशिप घेऊन खरं तर हा बिग बॉस शो पाहायला सुरुवात केली होती गोलीगत सूरज चव्हाणसाठी. का? कारण की गोलीगत suraj chavan बिग बॉसच्या घरात जसं वागतो, जो ते रिलेट करतात त्या गोष्टी कुठं ना कुठं खेड्यापाड्यातल्या तरुण पोरांना रिलेट होत होत्या. त्याचं जगणं आणि त्यांचं जगणं त्याला कुठंतरी सारखं वाटत होतं. किंवा गोलीगत suraj chavan जसं त्या घरामध्ये झाडू मारतो, स्वच्छता करतो, तसंच ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातली पोरंही असंच करतात. त्यांचं जगणं गोलीगत सूरज चव्हाणचं जगणं कुठं ना कुठं तरी ताळमेळ खात होतं आणि म्हणून सगळ्यात जास्त सपोर्ट मिळाला तो म्हणजे गोलीगत सूरज चव्हाणला. बाकीचे इतर स्पर्धक या बिग बॉसच्या घरामध्ये होते, पण त्यांना जेवढा सपोर्ट या ग्रामीण भागातनं मिळाला नाही तेवढा सपोर्ट एकट्या गोलीगत सूरज चव्हाणला मिळाला. आणि कदाचित याच गोलीगत सूरज चव्हाणमध्ये स्वतःचे प्रतिबिंब ते पाहत होते, त्याच्यामुळे त्याला सपोर्ट करायचा. जेव्हा जेव्हा वोटिंग चालू होईल त्यावेळेला त्याला वोट करा किंवा अशा पद्धतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्यांनी वोट सुद्धा केलं, तशी ॲक्शन सुद्धा केली आणि सगळ्यात जास्त वोट गोलीगत सूरज चव्हाणला मिळाला. त्याची ही लोकप्रियता पाहिली, बिग बॉसच्या घरातली लोक आहेत, जे काही टीम असते तर त्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. बाहेर गोलीगत सूरज चव्हाणची म्हणजे बिग बॉसच्या घरात हा सीझन गाजण्याच्या पाठीमागचं मोठं कारण म्हणलं जातं ते म्हणजे गोलीगत सूरज चव्हाण. सूरज चव्हाणमुळे हा बिग बॉस सीझन जो आहे मराठी सीझन 5वा तर तो गाजलाय आणि तो त्याचं कारण आहे. याचबरोबर ग्रामीण भागातनं गोलीगत सूरज चव्हाणला एक स्ट्रॉंग सपोर्ट होता आणि हा सपोर्ट मिळण्याचं कारण एवढंच होतं की गोलीगत सूरज चव्हाण आणि ग्रामीण भागातल्या पोरांचं जगणं कुठंतरी त्यांना आपलं आपलंसं वाटत होतं, म्हणून गोलीगत सूरज चव्हाणला हा सपोर्ट होता. म्हणजे एवढंच काय तर महाराष्ट्रातल्या 90% बिग बॉस जे पाहतात त्यांची इच्छा होती की गोलीगत सूरज चव्हाण विजयी झाला पाहिजे आणि हीच इच्छा लक्षात घेऊन कदाचित बिग बॉसची टीम असेल, इतर सगळ्या गोष्टीच्या सर्वेतनं एकच गोष्ट समोर आली असेल, गोलीगत सूरज चव्हाणला विजयी करायचं. आणि हेच महत्त्वाचं एक कारण आहे की गोलीगत सूरज चव्हाण विजयी होण्याच्या पाठीमागचं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.